नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे चॉकलेटची माहिती. हे चॉकलेट बनतं cocoa बीन्स पासून, पण त्याच्या झाडाला काय म्हणतात माहितीये का तुम्हाला? थिओरामा. हे cocoa बीन्स फार कडू असतात आणि चव विकसित करण्यासाठी ते आंबवले जातात. मग या कोकोआच्या बिया वाळवून स्वच्छ करतात आणि त्या भाजून त्याच्यावरचे कवच काढून आतले आतले जे cocoa मास ते खडबडीत ग्राउंड करून घेतात, म्हणजेच दळून घेतात. मग हे cocoa मास गरम करून मेल्ट झाल्यानंतर त्याला चॉकलेट लिकर म्हणतात. त्याचे cocoa सॉलिड आणि cocoa बटर बनवतात. आता या चॉकलेटचे आपले तीन प्रकार आहेत बरं, डार्क, मिल्क आणि व्हाईट. डार्क चॉकलेट मध्ये cocoa लिकर जास्त असते आणि मिल्क चॉकलेट मध्ये मिल्क सॉलिड जास्त असतात आणि व्हाईट चॉकलेट मध्ये कमी प्रमाणात cocoa बटर असते, मिल्क सॉलिड असते. ओके, आज पुरतं एवढंच. सबस्क्राईब करा.